नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज मा- पाहणार आहोत बृहन्मुंबई महानगरपालिकेचे जे काही परिपत्रक आहे आलेलं आहे त्या संदर्भातलं. या ठिकाणी आपण पाहू शकतो सामान्य प्रशासन विभागाचे बारा बारा दोन हजार चोवीस. त्याचा विषय महापालिका कर्मचारी तसंच निवृत्तीवेतनधारक आणि कुटुंब निवृत्तीवेतनधारकांच्या महागाई भत्त्याच्या किंवा महागाई सहाय्याच्या दरात वाढ करण्याबाबत, म्हणजेच डी एमध्ये वाढ करणे, त्याचे संदर्भ पण या ठिकाणी आपणास दिलेले आहेत. तर उपरोक्त संदर्भ क्रमांक दोन नुसार मग केंद्र शासन निर्णयाप्रमाणे एक जुलै दोन हजार चोवीसपासून महागाई भत्त्याचा किंवा महागाई सहाय्याचा दर पन्नासवरून त्रेपन्न याप्रमाणे सुधारित करण्यात आला आहे. त्यानुसार कर्मचाऱ्यांना सध्या आकारणी आकारण्यात येत असलेल्या महागाई भत्त्याच्या महागाई सहाय्याच्या दरात एक जुलै दोन हजार चोवीसच्या प्रभावाने पन्नास टक्क्यावरून त्रेपन्नाशी वाढ करण्यात येत आहे. आणि हा महागाई भत्ता महापालिकेच्या वेतन समय वेतन श्रेणीतील पूर्णकालिक कर्मचारी, निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारक, वैद्यकीय व अभियांत्रिकी प्रवर्गातील कर्मचारी, विद्यापीठ अनुदान आयोगाच्या वेतन श्रेणीत घे वेतन घेणारे अध्यापकीय कर्मचारी त्यांना अनुज्ञेय असून माध्यमिक शाळा संहितेनुसार वेतन अनुज्ञेय असणाऱ्या माध्यमिक शाळेत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय असणार नाही. म्हणजेच काय आहे, जर जो आपला जो महागाई भत्ता तो एक जुलैच्या प्रभाव एक जुलैला आपला जो पन्नास टक्के होता तो या ठिकाणी त्रेपन्न असा झालेला आहे आणि हा कोणत्या कर्मचाऱ्यांना भेटणार आहे कोणाला नाही याबाबत माहिती दिलेली आहे. त्यानंतर सुधारित महागाई भत्त्याची जी माहे म्हणजे महिना डिसेंबर चोवीस या महिन्यासाठीची आकारणी जुलै चोवीस ते नोव्हेंबर याच्या थकबाकीसह संबंधित कर्मचाऱ्याच्या निवृत्तीवेतनधारक किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारकाच्या माहे डिसेंबर दोन हजार चोवीसच्या मासिक वेतनपत्रकात निवृत्तीवेतनात करण्याबाबतची कार्यवाही मानव संसाधन विभागामार्फत करण्यात येईल. आता याच्यामध्ये आता महागाई भत्त्याची जी का कसा काढायचं किंवा काय, तर त्या संदर्भात याच्या आपल्या अगोदर पण आपला व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये आपण पूर्ण कॅल्क्युलेशन दिलेलं आहे. तर महागाई भत्ता जो आहे त्याची रक्कम परिगणित करताना आपलं जे मूळ वेतन आहे, बेसिक आहे, जे काय आपलं बेसिक आहे, बेसिक बेसिक मूळ वेतन विचारात घ्यायचे, विशेष भत्ता किंवा इतर कोणत्या नावाने वेतना समाविष्ट असलेली रक्कम विचारात घ्यायची नाही. तथा व्यवसायरोध भत्ता असल्यास सुधारित वेतन व व्यवसायरोध या भत्ता यांची एकत्रित रकमेवर महागाई भत्ता आकारण्यात यावा. टीप दोन, महागाई भत्त्याची रक्कम परिगणित करता पन्नास पैसे किंवा त्याहून अधिक येणारी रक्कम जी पुढील असेल ती पूर्णांकित करायची, पन्नासपेक्षा कमी असेल तर कमी येणारी रक्कम दुर्लक्षित करायची. आणि तसं ज्यांना डी सी वन म्हणजे परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना अशा कर्मचाऱ्यांची परिपत्रक क्रमांक जे दिलेलं आहे नऊ नऊ दोन हजार दहाचं त्याच्यानुसार सदर थकबाकीतून वसुली करायची.
आणि या अनुषंगाने होणारा सर्व खर्च संबंधित आस्थापनेच्या अर्थसंकल्पीय तरतुदीने भागवण्यात यावा अशा प्रकारचे आणि सर्व खाते प्रमुख आणि सहाय्यक यांनी विनंती करण्यात येते की त्यांच्या अखत्यारीतील आस्थापना कर्मचाऱ्यांना वरील सूचनाप्रमाणे कार्यवाही करण्यास सूचित करण्यात यावं अशा प्रकारचं या ठिकाणी सांगितलेलं. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी एक जुलै ते नोव्हेंबर पर्यंत जो काय ती थकबाकी थकबाकीसह या डिसेंबरच्या आपले जे काही पेमेंट असणार त्याच्यामध्ये लागणार. आता याच्यानंतर राहिला प्रश्न आपला एच आर एचा, तर एच आर ए संदर्भात माहिती पाहूया. संदर्भात जर आपण विचार केला तर आपलं जे सातव्या वेतन आयोगाचे काय परिपत्रक होतं त्यामध्ये स्पष्ट उल्लेख केला, सातव्या वेतन आयोगाचं आयोग मूळ वेतनामध्ये सुधारणा करण्यात आलेली असल्यानं घरभाड्या भत्त्याच्या दर शासन निर्णय क्रमांक या ठिकाणी दिलेला आहे पाच फेब्रुवारी एकोणीस अन्वये सुधारित वेतनाच्या चोवीस टक्के असं मंजूर त्यावेळेस होता. आणि त्यानंतर या ठिकाणी महागाई भत्त्यात पंचवीसपेक्षा अधिक जेव्हा होईल तेव्हा घरभाडे घरभाड्याचा भत्त्याचा दर या ठिकाणी सत्तावीस होणार आहे, सत्तावीस टक्के. त्यानंतर ज्यावेळी महागाई भत्ता पन्नासपेक्षा अधिक होईल त्यावेळी हाच घरभाडे भत्ता दर या ठिकाणी तीस टक्के होईल. आणि हे आदेश एक एक पा एकोणीसपासून अंमलात आलेले. आणि अशा प्रकारे आपण पाहू शकतो की एक एक सोळा ते एकतीस बारा सहा वेतन आयोग वेतन श्रम आणि मूळ वेतन अधिक असेल त्यांना तीस टक्के होते होईल वगैरे. म्हणजे या ठिकाणी आपला पन्नास टक्के क्रॉस झाले आणि या ठिकाणी आपला तीस टक्के एच आर ए म्हणजे तोही एच आर ए पण या ठिकाणी आपणास तीन टक्के एक एक जुलै ते नोव्हेंबरचे थकबाकी आणि आत्ताचे अशा प्रकारे जे काही महागाई भत्ता आहे आणि एच आर एचा जो एरियास आहे तो आपल्याला ह्या महिन्यात क्रेडिट होताना दिसेल. आणि एक साधारणतः असं पुढच्या येणाऱ्या आठवडाभरात साधारणतः आपल्या सॅपमध्ये क्रेडिट झालेला दिसून येईल. अशा प्रकारे मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.